नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर नऊ ऑक्टोबर भागामध्ये बापू आणि कदम म्हणत असतात, रुपाली एवढे शांत कशा? पण चला, त्यांच्यात फरक पडला हे चांगलं. दोघांचं बोलणं मोना चोरून ऐकत असते. आप्पीला जाब विचारण्यासाठी एकजण येतात आणि म्हणतात, तुम्ही एका शिक्षकाची धिंड काढली, तुम्हाला त्याचं काहीच वाटत नाही? आप्पी म्हणते, नाही, मुलीवर अत्याचार करणाऱ्यांची हीच अवस्था झाली पाहिजे आणि यामधून मी त्याला सुटू पण देणार नाही. त्याला पुरेपूर शिक्षा होईल याचे प्रयत्न मी करणार. ते म्हणतात, ठीक आहे, तसं असेल तर आमची साथ आहे तुम्हाला. कन्या शाळेसाठी तुम्ही जे प्रोजेक्ट टाकलं होतं त्याची सुरुवात करा, ते आम्ही पास करतोय. आता आप्पीला खूप आनंद होतो. ते म्हणतात, मॅडम आता पुढच्या तयारीला लागा. मोना शौर्यला फोन करून म्हणते, छोटे सरकार आले का? नाही म्हणजे अमोल. आणि म्हणते, काय आलेच नाही? फोन ठेवून म्हणते, या रुपालीचं हिचं नक्की चाललंय काय? ज्या हॉस्पिटलमध्ये रुपाली आणि अमोल गेलेला असतो तिथेच संकल्प येतो आणि दोघांची टक्कर होता होता थांबते. तो म्हणतो, रुपाली, अरे अरे अरे, सगळंच फिसकटले की काय? हे अमोलचा आजार घरी कळायला वाटतं. रुपाली डॉक्टरांकडे जाते. डॉक्टर म्हणतात, अमोल तू जा आतमध्ये. रुपाली म्हणते, डॉक्टर सांगा ना किती चान्सेस आहे, नाही म्हणजे जे काही असेल ना ते खरं खरं सांगा. डॉक्टर म्हणतात, हे बघा, अमोलचे वाचण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. आता रुपाली रडायला लागते. डॉक्टर म्हणतात, अहो स्वतःला सावरा, ह्यामध्ये जास्त केसेस टिकतच नाही, पण आमच्या परीने आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आणि आपण काही डॉक्टरांचे पण सल्ले घेतले, ते अगदी स्पेशलिस्ट आहे. रुपाली रडत म्हणते, डॉक्टर काही चान्सेस नाही का हो? डॉक्टर म्हणतात, हे बघा, काहीच सांगू शकत नाही, पण तुम्ही घरी सगळ्यांना सांगा. हे सगळं चोरून संकल्प ऐकत असतो. आता रुपाली उठते, तो घाईघाई जायला लागतो आणि त्याची टक्कर मोनाशी होते. त्याच्या हातातले रिपोर्ट खाली पडतात. मोना म्हणते, सॉरी सॉरी. तिला बघून संकल्प मनात म्हणतो, अरे ही तर दीपेची बायको आहे, तिने मला ओळखलं तर. पण मोना त्याच्याकडे रिपोर्ट देत म्हणते, सॉरी आ. संकल्प म्हणतो, तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय. मोना म्हणते, मला कुठे बघणार, तर तुम्हाला असं वाटतं मी तुम्हाला सिरियलमध्ये बघितलं आहे. मोना हसून आणि लाजून म्हणते, नाही हो, मी कुठल्याही सिरियलमध्ये काम करत नाही. तर तो काय सांगता, चेहरा तर तसाच वाटतोय, तुम्हाला बघून कुणी तुमच्याकडे बघतच राहील. तो तिच्याशी फ्लर्ट करायला लागतो. आता मोनाचा चेहरा पडतो. ती म्हणते, बरं ऐका ना, माझी मदत कराल का? संकल्प म्हणतो, हो बोला ना, अहो काही पण सांगा, ह्या हॉस्पिटलमध्ये आपली खूप ओळख आहे. मोना मोबाईलमध्ये रुपाली आणि अमोलचा फोटो दाखवत म्हणते, यांना बघितलं की इथे?
तो मनात म्हणतो, अर्र, म्हणजे हिला नाही माहिती, म्हणजे या रुपालीने घरी कुणालाच सांगितलं नाही तर. तेवढं तरी बरं झालं. तो मोनाला म्हणतो, नाही हो, इथे असं कुणीच आलं नाही. मोना म्हणते, अहो नीट बघा ना, इथेच आले असतील. तो म्हणतो, नाही हो, मी अख्ख्या हॉस्पिटलला ओळखतो. मोना स्वतःशी म्हणते, रुपाली तर इथे आल्या नाही तर कुठे गेल्या मग? तो म्हणतो, काही बोलल्या का? ती म्हणते, नाही नाही. रुपाली बाहेर येते आणि खूप रडायला लागते. एक बाई म्हणते, ताई तुम्ही का रडताय? ती म्हणते, अहो माझा पुतण्या, त्याच्या मेंदूत गाठ आहे आणि डॉक्टर म्हणतात वाचायचे चान्सेस खूप कमी आहे. आमच्याच बाबतीत असं का घडावं? ती बाई म्हणते, अहो माझ्या मुलीचे दोन ऑपरेशन झाले, पण आम्ही अपेक्षा नाही सोडली. अहो एवढ्या केसेसमध्ये एखादं तरी वाचतं, मग आपलं मूल का नाही? मला तर तीच अपेक्षा आहे, आपलं मूल वाचणार. रुपाली म्हणते, एवढ्या याच्यात तुम्ही किती छान विचार करता. आता मी पण तुमच्यासारखा हाच विचार करणार, माझा अमोल वाचणार. संकल्प चोरून बघत म्हणतो, झाली रडारड सुरू. पण रुपाली तू काही केलं ना, मी काय अमोलला वाचू देत नाही. तेवढ्यात अमोल येतो आणि म्हणतो, मोठी मा जायचं घरी? डॉक्टर काय म्हणाले? रुपाली म्हणते, अमोल बाळा, डॉक्टर मला म्हणाले तू जर वेळेवर औषधं घेतले तर तू लवकर बरा होणार. अमोल म्हणतो, खरंच मोठी मा? ती म्हणते, हो, मी तुला काही होऊ देणार नाही. संकल्प म्हणतो, असं कसं, मी आहे ना, आप्पीच्या पोराला मी वाचू देणार नाही. आणि मोठ्याने हसायला लागतो. रुपाली शाळेत जाते आणि अमोलला म्हणते, तू आता शाळेत जा. अमोल म्हणतो, हो मोठी मा. ती आता त्याच्याशी बोलते. अमोल पळत जातो. ती उठून मागे बघते तर मोना उभी असते. रुपाली घाबरून म्हणते, मोना तू इथे? मोना म्हणते, का घाबरलात? ती म्हणते, नाही ग मोना, मी का घाबरू? ती म्हणते, रुपाली ताई किती लपून ठेवलं ना ह्या मोनाला सगळं कळतं. तुम्ही आत्ता आलात ना शाळेत? बोट करून म्हणते, हे बघा रुपाली ताई, मला गंडवायचं नाही हा, मी तुम्हाला चांगलंच ओळखू नये. आता जे काय ना ते खरं खरं सांगा. रुपाली म्हणते, मोना तुझ्यापासून काही लपवलं आहे का? आता हेच बघ ना, पहिले मी भांडायची तर अमोलसोबत मला कुणी बोलूही देत नव्हतं आणि त्याच्यासाठी कुणी काही करूही देत नव्हतं. मग मी ठरवलं आता चांगलं वागायचं आणि चांगलं वागायचं नाटक केल्यानंतर सगळ्यांनीच विश्वास ठेवला. तू बघितलं का, चक्क आज अपर्णाने अमोलला सोडवण्यासाठी मला पाठवलं. मग काय, मी मस्त अमोलला घेऊन फिरायला घेऊन गेले आणि आता शाळेत सोडलं. केलं की नाही सगळं माझ्या मनासारखं? मोना हसून म्हणते, वा रुपालीताई, तुम्ही तर खूप हुशार आहेत. रुपाली म्हणते, तुला काय वाटलं मी चांगली झाले? छे. म्हणून ते रुपालीताई, पण यांना संशय आला आणि त्यांनी तुमच्या मागे मला पाठवलं आहे. रुपाली म्हणते, काय दीपकला संशय आला? प्लीज मोना, तू त्याला काही सांगू नको आ. मोना म्हणते, नाही हो, मी कशाला सांगू, पण चला तुम्ही बदलले नाही याचा खूप आनंद झाला. आता रुपालीताई मी तुमची साथ देणार. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.